खमंग अशा शेंगोळ्या बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी बेसनचं पीठ. याच्यामध्ये मी टाकत आहे जरासं जिरे पावडर. जिरे पावडर टाका किंवा माझ्याकडं जिरे पावडर नाही सध्या म्हणून मी जिरे टाकत आहे. मग त्यामध्ये टाका जरासं ओवा चोळून टाकावा, ओवा टाकावा चोळून जरासा. मग नंतर त्यामध्ये जरासं हळद टाका. नंतर चवीपुरतं मीठ टाका. मग नंतर त्यामध्ये तुम्हाला हवी असेल असेल तर हिरवी मिरची हिरवी मिरचीचं तिखट ठेचा बारीक केलेला टाकावा किंवा लाल तिखट टाकावा, कुठलंही तुम्ही वापरू शकता. मी या ठिकाणी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. मग त्याच्यामध्ये जर जरासं बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकावा. थोडासा बारीक करून कढीपत्ता पण टाकावा, यामुळे टेस्ट छान येते. हे मी बारीक तुकडे करून कोथिंबीर कढीपत्ता टाकलेला आहे. हे मिश्रण सगळं एकजीव करून चांगलं मळून घ्यावं. हे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. पीठ मळून घेतल्यावर त्याला अशा गोल गोल अशा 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 पद्धतीने अशा गोल गोल तुम्ही शेंगोळ्या करून घ्याव्या, छोट्या छोट्या बारीक बारीक करून घ्याव्या. नंतर कढई गॅसवर ठेवून फोडणीसाठी लागलेला आपल्याला फोडणी तयार करून घ्यावी. यामध्ये मी टाकत आहे तेल. तेल छान गरम झाल्यावर मग तुम्ही याच्यामध्ये जिरं मोहरी टाका. तेल तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी हे टाकते, मोहरी टाकते. मग नंतर टाकते जिरे. जिरे टाकल्यावर मग त्याच्यामध्ये टाकते लसण.
लसूण टाकल्यावर त्याला छान खालीवर करून घेते. घेतल्यावर मग त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता. कढीपत्ता टाकून मग टाकते जरासं कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर मग त्याला त्याच्यामध्ये मग आपल्याला टाकायचं आहे जरासं हळद. हळद टाकून झाल्यावर त्याला छान हे करून घ्यावं. जर तुम्हाला शेंगोळ्या थोडं तिखट चांगली पाहिजे असतील तर आता ह्या फोडणीमध्ये परत पण जरासं हिरवी मिरच्या की जरासं नाही किंवा लाल तिखट कोणतंही एक टाकू शकता. मग छान हे झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपलं प्रमाण अंदाजा पाहून पाणी टाकावं. पाणी टाकून पाण्याला छान उकळी येऊन द्यावं. मग तोपर्यंत ते आपण पी म मळलेल्या पिठाचे हे उकळी येईपर्यंत त्याचे छोटे छोटे शेंगोळ्या करून घ्यावं. मला तुमच्याकडे मी जे बनवत आहे आम्ही याला तिखट शेंगोळ्या म्हणता, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फोडणीच्या पाण्यामध्ये पण जरासं मीठ टाकावं, म्हणजे पि पिठात तर आपण मीठ टाकलं आहे, पण जरा फोडणीच्या पाण्यात पण मीठ टाकल्यावर थोडं मीठ बराबर होतं आणि चवीला पण छान होतात शेंगोळ्या. पाण्याला बघा असं छान उकळी आली. उकळी आल्यावर मग हे मी अशा बारीक बारीक शेंगोळ्या करून घेतल्या, हे यामध्ये सोडून टाकावं असं. मग नंतर एक वीस मिनटापर्यंत छान याला शिजवून घ्यावं.